नमस्कार, Sanika's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाण्याचा एकही थेंब न टाकता वाफेवर अळूची भाजी बनवणार आहोत. चला तर मग लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी चार ते पाच जुड्या अळूच्या घेतल्यात. आता ही अळू साफ कशी करायची ते आपण बघूया. अळू साफ करताना आपल्याला बघा देठाकडून साफ करायची आहे. देठाचे आपल्याला अशा प्रकारे दोरे काढून घ्यायचे आहेत. हे दोरे अगदी सहज आणि पटकन निघतात. देठ साफ करून झाल्यानंतर आपल्याला पानाच्या तिथून तो देठ तोडायचा आहे आणि आपल्याला पानसुद्धा साफ करून घ्यायचं आहे. बघा पानाचे सुद्धा आपल्याला अशा प्रकारे दोरे काढून घ्यायचे आहेत. आता सर्व अळू आपल्याला अशाच प्रकारे साफ करून घ्यायचं आहे. इथे मी सगळा अळू साफ करून घेतला आणि त्याला स्वच्छ धुवूनसुद्धा घेतला. आता ह्याला चिरून घेऊया. आता अळू चिरताना आपल्याला काय करायचं, चार ते पाच पानं घ्यायची आणि त्या पानातच आपल्याला ह्याचे देठ ठेवायचे आहेत. हे बघा थोडेफार देठ घ्यायचे आणि ह्या पानामध्येच ठेवायचे आणि त्यांना असं गुंडाळून घ्यायचं. आता ह्यांना चिरून घ्यायचं आहे. आता ह्यांना अशा प्रकारे बारीक चिरून घेऊया. हे बघा आपल्याला असं चिरून घ्यायचं आहे. आता उरलेला अळूसुद्धा आपण अशाच प्रकारे चिरून घेणार आहोत. इथे बघा सगळा अळू आपला चिरून झालेला आहे. आता अळूच्या भाजीमध्ये घालण्यासाठी इथे मी शंभर ग्राम भिजवलेले पावटे घेतले. आता इथे मी भिजवलेल्या पावट्याचं वजन सांगितलं आहे तुम्हाला, सुक्या पावट्याचं वजन सांगितलेलं नाही आहे. आता हे पावटे आपल्याला सोलून घ्यायचे आहेत. आपण वाफेवरची भाजी बनवतोय म्हणून आपण ह्याच्यात बिरडं घालणार आहोत, कारण पावटे घातले तर ते लवकर शिजले जाणार नाहीत म्हणून आपल्याला बिरडं घालायचे आहे. आता तुम्ही जर पातळ भाजी करत असाल तर त्यात तुम्ही शेंगदाणे, पावटे किंवा वालसुद्धा घालू शकता. आता कढईमध्ये मी दोन पळी तेल घातलंय. हे तेल चांगलं आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. मी सात ते आठ लसूण पाकळ्या घेतल्या ठेचून, त्या तेलामध्ये घातल्या. पाच ते सहा हिरव्या मिरच्या घेतल्या बारीक चिरून, त्यासुद्धा आपल्याला तेलात घालायच्या आहेत. पाव चमचा हिंग घालायचा आहे. आता आपल्याला लसूण आणि मिरची तेलामध्ये चांगली परतून घ्यायची आहे. लसूण मिरची परतून झाल्यानंतर अर्धा चमचा हळद घालायची आहे, तीसुद्धा आपल्याला तेलात थोडी परतून घ्यायची आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला चिरून घेतलेला अळू घालायचा आहे.
अळू घालून झाल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये बिरडं घालायचं आहे, चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे, तीन ते चार कोकमचे तुकडे घालायचे. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे आपलं व्यवस्थित मिक्स करून झालं. आता ह्याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि पाच ते सहा मिनिट हिला चांगली वाफ द्यायची आहे. आता ह्याच्यावर मी पोकळ झाकण ठेवलं, तुम्ही एखादं खोलगट ताट ठेवा आणि त्याच्यात पाणी ठेवा, म्हणजे त्या पाण्याच्या वाफेवर सुद्धा भाजी मस्त शिजली जाईल. आता पाच ते सहा मिनिटाच्या अंतरामध्ये मी भाजी अधूनमधून परतून घेतली. आता आपल्याला मधल्या अंतरात भाजी का परतून घ्यायची आहे, कारण ती खाली करपू नये म्हणून. आता आपण मंद आचेवर पाच ते सहा मिनिट हिला चांगली वाफ दिली. आता परत हिच्यावर झाकण ठेवायचे आणि परत मंद आचेवर तीन ते चार मिनिट हिला चांगली वाफ द्यायची आहे. आता तीन चार मिनिटांनंतर बघा आपल्याला ह्याच्यावरचं झाकण काढायचं आहे आणि भाजी बघा मस्त शिजलेली आहे आणि ह्याच्यातलं बिरडंसुद्धा शिजलेलं आहे. बिरडं आपल्याला फक्त बोटाने तुटेल एवढंच शिजवायचं आहे, अगदी गरगरीत शिजवून घ्यायचं नाही आहे. आपली इथे भाजी तयार झाली. आता आपल्याला गॅस बंद करायचं आहे. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच छान छान पदार्थ पाहण्यासाठी Sanika's Kitchenवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका वेगळ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.